Hi student, Bhavna Jadhav Classes या चॅनेलवरती तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. तर पहा, लास्ट व्हिडिओमध्ये आपण B.A 1st year म्हणजे जे विद्यार्थी मुक्त विद्यापीठामध्ये ॲडमिशन घेतात त्यांच्यासाठी प्रश्न पडतो की क्वेश्चन पेपर कशा पद्धतीने असतील. तर बघा, आपण मागच्या व्हिडिओमध्ये सुद्धा प्रश्नपत्रिका पाहिल्या होत्या. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण विषय मानव्यविद्यांचा अधिष्ठान अभ्यासक्रम या विषयाचा क्वेश्चन पेपर कशा पद्धतीने असतो तर ते आज आपण अभ्यासणार आहोत. यामध्ये पुस्तक 1 मानवविद्या व ललित कलांचा परिचय आणि पुस्तक 2 प्रयोगाधिष्ठित व यंत्राधिष्ठित कला हे असे दोन पुस्तक यामध्ये समाविष्ट आहेत. तर बघा, याचा जो काही तुमचा फायनल पेपर असणार आहे, तर जे विद्यार्थी मुक्त विद्यापीठामध्ये ॲडमिशन घेतात तर त्यांचे पेपर सेमिस्टर वाईज नसतात, तर लास्ट एक वर्षाच्या शेवटीच त्यांचा एकच एक्झाम होते. तर तो तुमचा प्रश्न असतो एकूण 80 गुणांचा, तर त्यासाठी तुम्हाला वेळ दिलेला असतो 3 तास. तर बघा, यामध्ये सूचना काय दिलेल्या आहेत, तर मी प्रत्येक प्रश्नपत्रिकेमध्ये जे सूचना दिलेले आहेत ते किती प्रश्न तुम्हाला सोडवायचे आहेत, कोणता प्रश्न किती मार्कासाठी आहे, तर ते सविस्तर मी तुम्हाला सांगितलेलं आहे. तरी मी आजच्या व्हिडिओमध्ये जर तुम्ही नवीन असाल आणि जर तुम्ही व्हिडिओ पहिल्यांदाच बघत असाल तर मी ते तुमच्यासाठी सांगत आहे. तर बघा, सर्वसाधारण सूचना काय आहे तर ते सूचनेकडे तुम्ही काळजीपूर्वक बघायचं आहे. तर बघा, पहिली सूचना अशी आहे की सर्व प्रश्न सोडवणे अनिवार्य आहे. तर तुम्हाला एकूण 4 प्रश्न असतील, त्यामध्ये उपप्रश्न दिलेले असतील. तर बघा, यानंतर दुसरी सूचना आहे, प्रत्येक उपप्रश्न 5 गुणांचा आहे. तिसरी सूचना आहे, प्रत्येक उपप्रश्नाचे उत्तर 75 ते 100 शब्दात लिहा. प्रत्येक प्रश्नाचं उत्तर स्वतंत्र पृष्ठावर लिहावे. त्यानंतर प्रश्न चौथा आहे, सॉरी चौथी सूचना सांगितलेली आहे, 80 गुणांच्या प्रश्नपत्रिकेचे आपल्या शिक्षणक्रमाच्या संरचनेनुसार गुणांत रूपांतर करण्यात येईल. तर बघा, तुमचा प्रश्न पहिला अशा पद्धतीने दिला जाईल. प्रश्न क्रमांक पहिला हा जो क्वेश्चन पेपर आहे या 2024 मध्ये झालेला क्वेश्चन पेपर आहे. तर बघा, त्यामध्ये कशा पद्धतीने प्रश्न विचारले गेले होते. तर खालील कोणतेही 4 उपप्रश्न सोडवा. तर बघा, एकूण तुम्हाला 5 उपप्रश्न दिले जातील, त्यामधील तुम्हाला कोणतेही 4 प्रश्न सोडवणे अनिवार्य आहे. तर बघा, पहिला प्रश्न असा होता, बुद्धिप्रामाण्यवाद आणि अनुभववाद स्पष्ट करा. दुसरा आहे, प्रबोधन युग म्हणजे काय थोडक्यात सांगा. तिसरा आहे, धर्मसत्य बंड थोडक्यात लिहा. चौथा होता मानवविद्या शाखेला तत्त्वज्ञान या शाखेचे महत्त्व स्पष्ट करा. आणि पाचवा आहे सौंदर्यशास्त्रावर टिपा लिहा. तर असे 5 उपप्रश्न तुम्हाला विचारण्यात येतील. यापैकी तुम्हाला फक्त 4 प्रश्न सोडवायचे आहेत आणि एका प्रश्नासाठी तुम्हाला 5 गुण असतील. तर असे जर तुम्ही 4 प्रश्न सोडवला, जर तुम्ही 5 प्रश्न सोडवलात तर तुम्हाला एकूण 20 गुण या प्रश्नासाठी भेटतील. त्यानंतर दुसरा प्रश्न विचारण्यात येईल तुम्हाला, खालीलपैकी कोणतेही 4 प्रश्न उपप्रश्न सोडवा. यामध्ये तुम्हाला 5 प्रश्न दिले जातील, तुम्हाला यातील कोणतेही 4 प्रश्न सोडवायचे आहेत. त्यानंतर तिसरा बघा, खालीलपैकी कोणतेही 4 उपप्रश्न सोडवा. हा सुद्धा प्रश्न त्याच प्रकारे आहे. यातील तुम्हाला कोणतेही 4 प्रश्न हे कंपल्सरी सोडवायचे आहेत. म्हणजेच जसं पहिला, दुसरा, तिसरा या तिन्ही प्रश्नातील तुम्हाला 4 प्रश्न सोडवणे, 4-4 प्रश्न सोडवणे अनिवार्य आहे. त्यानंतर चौथा प्रश्न पहा, खालीलपैकी कोणतेही 4 उपप्रश्न सोडवा. एकूण 5 प्रश्न दिले जातील, त्यामधील तुम्हाला 4 प्रश्न सोडवायचे आहेत. प्रत्येक प्रश्नाला 5 गुण असतील. तर अशा पद्धतीने हा तुमचा पेपर असेल. तर यात काही अडचण असेल, काही समजलं नसेल किंवा याचा जर प्रश्नपत्रिकेचा फोटो तुम्हाला पाहिजे असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टेलिग्राम चॅनेलची लिंक दिलेली आहे, त्याला तुम्ही जॉईन करा. त्यावरती मी पूर्ण क्वेश्चन पेपरचा फोटो तुम्हाला अपलोड केला आहे, तर ते तुम्ही तिथून पाहू शकता. यात काही अडचण असेल तर तुम्ही कमेंट करून विचारू शकता. जर चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींना व्हिडिओ शेअर करा. तसेच नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण अध्ययन कौशल्याचा अधिष्ठान अभ्यासक्रम याचा प्रश्नपत्रिका कशा पद्धतीने होती 2024मध्ये तर ते आपण पाहणार आहोत. धन्यवाद.